बोलो तिला, बोलो बोलो बोलो, ते माझ्या घरी थांबायला ते बोलो. तर नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमच्या गावामध्ये जो कठाळ्या आहे तो पाहणार आहोत. कठाळ्या म्हणजे देवासाठी सोडलेलं एखादं वासरू असतं छोटंसं, आणि मोठं झाल्याच्यानंतर त्या वासरावर डिपेंड असतं आपल्या गावातला जे काही गोवंश पुढचा तयार होत असतो त्या वासरावर ते डिपेंड असतं की बुवा तो वासरू कसा आहे आणि त्याच्यानंतर समोरचा गोवंश कसा येईल. तर मग आपण जे काही लोक असा कठाळ्या देवासाठी सोडतात तर ते सोडताना एक जातिवंत वासरू पाहूनच सोडायला पाहिजे, जेणेकरून आपला जो गावरान गोवंश आहे तो आधीच खूप कमी उरलेला आहे आणि आपण काही जर्सी किंवा गीर वगैरे वासरं आपल्या गावात सोडली तर त्याच्यापासून त्या जातिवंत गोवंशाचा आपल्या नाश होत राहील. त्याच्यामुळं जे काही तुम्ही वासरू सोडणार असाल तर चांगलं क्वालिटीचं वासरू म्हणजे गावरान पाहूनच सोडायला पाहिजे. तर हे आमच्या गावातला कटाळा आहे आणि हा रोज सकाळी आमच्या गावामध्ये असा फेरी मारतो आणि प्रत्येक घरामधून त्याला एक एक पोळी चारत असतात. तर आता त्याचा रोजचाच क्रम बनलेला आहे. चांगलं जातीवंत वासरू आहे आणि ते सध्या अडीच तीन वर्षाचं वासरू आहे. तर आपल्याकडे सुद्धा आपल्या गावामध्ये सुद्धा असं काही वासरू सोडलेलं असेल तर मला व्हिडिओ व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्याचा व्हिडिओ पाठवू शकता. आपल्या गावाचं नाव आणि त्या कठाळ्याचा व्हिडिओ किती वर्षाचा आहे आणि त्याची काय खासियत आहे. तर जर आम आता आमच्या गावचा जो राजा नावाचा कठाळा आहे तो कुणाला मारत नाही. रोज सकाळी तो प्रत्येक घरासमोर जाऊन हक्कानं आपली पोळी मागतो आणि ते पोळी खाल्ल्याच्यानंतर तो तिथून समोर चालला जातो. त्याला जाय म्हणायचं काम नाही किंवा घरी ये म्हणायचं काम नाही. त्याच्या मतानंच तो येतो आणि त्याच्या पोळी खाल्ल्याच्यानंतर तो चालला जातो. त्याच्यानंतर तो शेतीचं काही नुकसान करत नाही. सहसा एखाद्या वेळेसच तो शेतामध्ये जातो, नाहीतर तो जास्त करून गावातलंच खाऊन गावामध्ये राहतो. आणि त्याच्यापासून जे येणारी समोरचा आपला गोवंश आहे तो सुद्धा चांगला तयार होतो, चांगले वासरं तयार होते त्याच्यापासून. तर ठीक आहे, बघा आपला आमचा कठाळ्या राजा नावाचा कसा आहे तो. आणि तुमच्याकडे असेल तर मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्याचा व्हिडिओ पाठवा, तुमच्या गावाचं नाव वगैरे. आपण यूट्यूबहून तो बाकी शेतकऱ्यापर्यंत, बाकी गावच्या लोकांपर्यंत पोहोचवू नक्कीच. ठीक आहे. आणखी एक गोष्ट मित्रांनो, गावरान गोवंश जतन आणि संवर्धन या सिरीजच्या माध्यमातून आपण सुंदर आणि जातिवंत गावरान गोवंश आपल्यासमोर मांडणार आहोत. तर याच्यासाठी मला आपली मदत हवी आहे. आपल्याकडे जे कोणते गावरान जातीचे चांगले जनावरं असतील, बैल असो, असे कठाळे सोडलेले असो किंवा गावरान जातिवंत गाई असो, त्यांचे व्हिडिओ, त्याच्या मालकाचं नाव, ह्या सर्व गोष्टी मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही पाठवू शकता. त्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट. या नंबरवर आपण ते पाठवू शकता आणि आपण ते जगासमोर मांडू. ठीक आहे, धन्यवाद. ये म्हण त्याला, ये म्हण सुजी, ये ये मग ये रे राजा. आता येते रे ते माहीन चारली ना पोळी. चल ये ये म्हण ना. बोलो तिला, बोलो बोलो बोलो. ते माईच्या घरी थांबायला ते बोलो. चार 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 ना पोळी. तू भिया लागला, चार. काय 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 भियाला तू आहे ना? अरे खात खातीन ते राजा आहे, राजा कटाळा नाही. जा राजा आता पण जाते ती. जाय म्हणा आता. उद्या ये म्हणा सकाळी. तर मित्रांनो, आमचा राजा नावाचा कटाळा तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण आपल्याकडचे व्हिडिओ मला नक्की पाठवू शकता. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच आपले येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. ठीक आहे.